चला, आता इथे एक पॉईंट आहे. इथं शार्ले एक इको, हा इको पॉईंट आहे का कसला लेक पॉईंट आहे का इथे? लिहिला आहे का काय? लिहिलं नाही. मग जायचं का नाही मग? ह्या जंगला जंगलात जावं लागतंय. संसार हो, सगळे लेकरं वेकरं मागे येते ती गरीबाकडं, ते आपलं निवांत येते ती. होय की. कसाला लेक पॉईंट आहे कोणा ठावा घे म्हणून 4-5 किलोमीटर लांब पायानं आता गोळाना गोळा आलं नरडीला. तर असं आहे बघा इकडं, ह्या इकडून असं धुकं आलं, ह्या कोपऱ्या कोपऱ्यातनं हे सगळं धुकंच आहे. हे असं जावं लागतं इथनं आता चालत, हे असं आहे इथनं झाडे झुडपत यावं लागतंय.
पप्पा, मला इथं जायचंय. दादा की.
तर बघा इकडच्या बाजूला लेक आहे, पांढऱ्या बिल्डिंग पासून जावं लागतंय बघ. हा झुडपात झुडपात ना, ह्या झुडपात झुडपात ना इथं वेस्टर्न हॉटेल आहे, ह्या वेस्टर्न हॉटेलपासून जावं लागतंय. सगळं धोका तयार झाला आता. ठीक आहे, चार्लोट लेक. तुम्ही कुठल्या पण व्हिडिओमध्ये बघा, महाबळेश्वरचा बघा, नाहीतर ठोसेकरचा बघा, नाहीतर चेन्नई एक्सप्रेसचा बघा, सगळं ह्या खुशाला माझ्यापाशी असती. त्या दरी खोऱ्यातनं बी मला पण दिलं दूध सागरला जाताना हे सगळीकडे. आता बी माझ्या तर टकोरीवर दिली हिला. आता उता उतारा खाली तुम्हाला खरं सांगू, खरं जसं व्हिडिओमध्ये दिसतंय ना तसं नसतंय. लोक दाखवते ती काही फोटो टाकून व्हिडिओ टाकून लय भारी लय भारी आहे, तर व्हिडिओ एडिट केलेला असतोय. तर हे जे घे म्हणून चालायचं आहे.
प्रत्यक्षात आल्यावर
हां, प्रत्यक्ष आल्यावर कळतंय. त्यामुळे सांगतो की रेल्वे ट्रॅक इकडं आहे, पार्किंग इकडेच आहे, रुमा तिसरीकडेच आणि ही पॉईंट इकडेच. तर सगळ्यात अंतर बघा 4-5 4-5 किलोमीटरचं अंतर आहे. चालाय तयार असली तरच माथेरानला या, चालाय तयार नसली तर येऊ नका, कारण इकडे रिक्षा येत नाही पॉईंटला, कुठं नाही. फक्त मेन पॉईंटला पुढे जर डांबरीवर रिक्षा सोडती, तिथनं पुढं चालत जायचं आपल्याला 3-4 किलोमीटर आत जंगला जंगलातनं. त्यामुळे सांगतो दिसतं तसं नसतंय, म्हणून जग फसतंय. तर चला, आमचा फीस पडला चालून चालून, आम्ही चालता बाबा. कावा यायचा एकच पॉईंटला एवढा उशीर गेला आमचा 3-4 तास. बाकी तर लय फिरावं तर लागतंय आता गपगुणानं. लय लांब आहे बाबा, लय म्हणजे लय लांब. असं जंगला जंगलात येता येई नाही या बाई, कवाच्यान चालता आम्ही. दगड दगड जंगल आहे निक.
इथं भूत येते.
मग काय तर सगळं जंगलच आहे बघा, काय सुद्धा नाही इथं. पाणी अडवा लागली ती, तिकडे जायचं खालीच. सगळं जंगल जंगल जंगल, निक जंगल आहे. माणसं दूर दूर तर कोण नाही ती, कोण म्हणजे असतील पुढं का आपण लवकर आलो काय कळना. इथं तेवढं ऊन बघायला भेटलं बघ, नाही तर ऊन नाही काय नाही काय नाही काय नाही इथं.
जंगलात लिहिलं असेल बघा. आता शार्लेट लेक इथं राहिलाय, 1च किलोमीटर राहिलाय. इथं सगळं जवळजवळ आहे, 3-4 पॉईंट. आता आवाज आहे का आवाज? हा काला करू नको, आवाज ऐक. आता लक्षात राहू द्या, ही गेट आलं की समजायचं ती लेकचा पॉईंट जवळ आला. इथनं रोड जरा लयच खराब आहे. खराब म्हणजे पडलं की नाकाड चिपून निघायचं काम आहे.
दगडा दगडा आहे.
हा जाऊ आता आतमध्ये, जवळ आलाय पॉईंट जरा आता. आता इथे एक फार्म हाऊस आहे मगाशी दाखवलेलं, आणि आता इकडं जायचं आपल्याला ह्या पॉईंट खाली. निका उतारा उतारा आहे खाली बरं का, लय तिरका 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 जायचं आपल्याला खाली, लय म्हणजे लय तिरका तिरका. तिथनं उतार लागला खालीपर्यंत उतारा आहे सगळा. व्हिडिओ बघायला आता सांगतो, आता तुम्हाला व्हिडिओ बघताना लय सोपं वाटलं असेल बरं का, पण चांगलं 7-8 किलोमीटर आहे तिथनं. हां वाटतंय लोक म्हणतात हे 1-1.5 किलोमीटर 1-1.5 किलोमीटर आहे. तर तुम्हाला सांगतो गप घोडा घ्यायचा, गप घोडा, अजिबात चालायचा प्रयत्न करायचा नाही. गप घोडा घोडा घेणे आणि येणे असं करणे. मला चालायची सवय आहे, मला कशी सवय असं बोलायचं नाही अजिबात. आम्ही पण घोडा घ्यायचं आमचं जरा चुकलं, ठीक आहे असो. पुढच्या बारीने इकडे या बाबा माथेरानला कधी.
किती मोठी गोम.
चला कळ जिरली हा.
इथं गोम बघ.
होय, चालून चालून कळ जिरली का
गोम. इथं गोम बघ.
मग काय. चला इथे घर आहे शेवटचं आता, इथे तुम्हाला घोडा मिळणार. तर आपल्याला आता इकडे जायचंय हळूहळू, तर जाऊया घोड्यापासून. ए या आलं जवळ आला आता, संपला आता विषय. इथनं जायचं आपल्या इकडं आता. काय बघा इकडं आहे खतरनाक मध्ये, तिकडं मागच्या वेळेस वाहून गेली ती खाली दाब दिशी. आपल्याला आता इकडं जायचंय खाली. चला हा चला, लेक पॉईंट आला, जवळ आला. अंतिम वेटानंतर आपण एकदा येऊन पोचलेलो आहोत इथं. ह्या बघा इथं लेक आहे, ह्या लेक खाली आता आंघोळ करतो. आता पहिले फिरून घेऊ, पहिले फिरून बिरून घेऊ. औ पहिले फिरून घेऊन मग फोटो बिटो काढू. चला चला, ही लेक आलाय का? पाऊस आला लय बेकार. लेक एक्सप्लोर करू. सगळं पाणी पाणी पाणी, काय नाही इथं, नाही का पाणी आहे. कसं आहे फुफुटा दोरुळा, नाही का बघण्यासारखं आहे इथं वातावरण.
आता जसं धुकं झालं तर दिसते आपल्याला नेमकं काय विषय आहे लेकला. त्या कोपऱ्यापर्यंत हे असं वातावरण आहे सगळं. धुकं गेलं की दिसते आपल्याला नेमकं कसला पॉईंट आहे. आहे का? पाऊस नसला की कसं आहे वातावरण? हा, आता धुकं होतं, आता इतक्यात गेलं. चला गोपुर जातो जरा धबधब्या खाली. हा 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 वा वा वा, चालेल.
अरे गाणं
सगळा व्हिडिओ होणार आहे आणि रेहान सुद्धा त्याचा आहे. हा हा हा, लय भारी, लय भारी. चला.
हे वातावरण बघ सारखं बदलतंय हो. इथनंच बघा आता. आता धोकं नव्हतं, आता धोका आलं. या इकडे फोटो काढू आपण वर. चला या, फोटो काढू या. वर नाही वाटलं तिकडून या, वर नाही टेन्शन नाही तुम्हाला. चला काय म्हणता खुशा? तिकट कुरकुर घ्यायचं काढ की त्यातले पैसे 22 रुपये इथं वर टाकले मला. तिकट कुरकुर घ्यायचं मग याला का थंडी वाऱ्यात होय. एक पाऊस काय नाही नाव घे ना इकडं. आता धुकं गेलं, धुकं गेलं आणि पाऊस आला आता. चला लेकरांना तिकट कुरकुर देऊ आता. चला तिकट कुरकुर घ्या. 10 रुपये, 10 रुपये दे की.
माझा पण फोटो व्हिडिओ काढा.
आणि तू भिजणार आहे का?
नाही नाही, इथनच. तिकडं कशाला, पाऊस गेला म्हणून आली.
बरोबर या, काढू ये इकडं. उभं राहायचं.
बघू पाय घसरल.
जाऊन तिथं. चला पाऊस आला, पाऊस आला, लय बेकार पाऊस आला. पाऊस आला, पळा पळा लवकर, पळा लवकर लवकर.
पळायचं असतं का?
काय करायचं? पहिनो पहिनो जल्दी जल्दी. बाय. चला बघितला जातो माघारी आता. एवढ्यासाठी एवढं लांब आला. धोका बिका लय यायला लागलं बेकार आता. पायाचा किडा पडला चालून चालून आता. काय तुझ्या
मी तर पाण्यात पवी नाही, मी पाण्यात पवी नाही.
घोडं बिड आता लय लोक यायला लागली. एवढ्या एका पॉईंटसाठी घोडा ती.
पप्पा, तुम्ही पवा पाण्यात, मी पवी नाही की.
हा मी पोलो, माझा कान बधीर झालं.
आम्ही पवी नाही की. आम्ही दोघी जण.
नाही जमलं गाड्या. बघू आता पुढं कुठला पॉईंट सापडतोय का नाही. आता ही लेकरू दिलं माझ्या टकुरीवर ह्यांनी. मोठं बसले मोठं आता. बापाची कंबर बिंबर काय राहत नाही, सगळे मोडत जाते. होय शिवाने, बापाची कंबर ठेवत ना हो तुम्ही. होय
मग बसता का, आम्ही बघून येतो.
कोण वार बादरांनो, कुठं आहे इको पॉईंट?
इको पॉइंट
हा, वारं बिरं लय घाण सुटले बरं का. तर ही कसला तर पॉईंट होता, इको पॉईंट म्हणते ती खरं आहे. तिकडून चालताय आपण. चला, इथलं झालं आता. एक पॉईंट आहे कुठं, धबधब्याचा पॉईंट झाला. पायऱ्या चढत माघारी जायचं अजून.